भगवान परमात्म्याला मारण्यासाठी नारद कंसाला काही गोष्ट सांगण्यासाठी मथुरेमध्ये आलेले आहेत. आणि मथुरेमध्ये आल्याच्या नंतर नारदांनी कंसाला सांगितलं, कंसा, तू ज्या कृष्णाला मारण्यासाठी मथुरेवरनं माणसं पाठवतो ना,
चांगलं आलं.
तो कृष्ण तुझ्या बहिणीचा वसुदेव देवकीचा मुलगा आहे आणि तू त्याला तिथं जाऊन मारण्यापेक्षा तू काय कर, कृष्णाला या ठिकाणी आणून मार. कंस नारदांना विचारू लागला की मी कशा पद्धतीनं त्याला मारावं. आणि मग नारदांनी कंसाला एक युक्ती सांगितली, कंसा, कृष्ण तुझ्या बहिणीचा मुलगा आहे, बलराम ही तुझ्या बहिणीचाच मुलगा आहे, म्हणून तुला मी सांगतो, तू कृष्णाला मारण्यासाठी तिकडं माणसं न पाठवता तू कृष्णाला मथुरेत आणून मार. कृष्ण विचार करू लागला, आपलं कंस विचार करू लागला की कशा पद्धतीनं मारावं. आणि मग नारदांनी त्याला एक युक्ती सांगितली, कंसा, तुला जर कृष्णाला मारायचं असेल, दुश्मनाला मारायचं असेल तर याच्यासाठी धनुष्य यागाचं आयोजन कर, जेणेकरून धनुष्य यागाचं आयोजन केल्याच्या नंतर नंद बाबांना आणि कृष्णाला बलरामाला तू आमंत्रण दे आणि मोठ्या आनंदानं मोठ्या प्रेमानं त्यांना इथं घेऊन येण्यासाठी आग्रह करण्यासाठी कुणाला तरी पाठव. आणि मग हे आग्रह केल्याच्या नंतर कृष्ण बलराम सगळेजण या ठिकाणी येतील आणि इथं आल्याच्या नंतर निमित्त मात्र धनुष्य याग आहे, निमित्त धनुष्य यागाचं. आणि या धनुष्य यागाच्या निमित्तानं कृष्णाला इथं आणून तू काय कर, मार. विचार करू लागला कंस इथं आणून काय करायचं. नारदांनी सांगितलं, आता मी सगळंच सांगू का तुला? अरे त्याला इथं आणून मारण्यासाठी तुला मी युक्ती सांगितली, आता कसं मारायचे तू ठरव. आणि मग कंसानं मनामध्ये विचार केला काय करता येईल. नारद सांगून गेले आणि नारद जी तिथून उठले, नीट नारद गोकुळला आलेले आहेत. आणि नारद गोकुळला आल्याच्या नंतर महाराज नारदांनी भगवान कृष्णाची भेट घेतलेली आहे. आणि कृष्णाची भेट घेऊन नारद कृष्णाशी बोलू लागले, देवादिदेवा भगवंता, काही दिवसानंतर तुम्हाला कंस आमंत्रण घेऊन कुणाला तरी पाठवल, तुम्ही त्या आमंत्रणाचा स्वीकार करा आणि आमंत्रणाचा स्वीकार करून तुम्ही मथुरेला जावा, कारण कंसाच्या पापाचा घडा आता भरत आलेला आहे. आणि मग महाराज इकडे नारदांनी कृष्णालाही सांगितलं आणि कंसालाही सांगितलं, तू इथं आण. आणि मग कंसानं विचार केला की कृष्णाला आणण्यासाठी आपण कुणाला पाठवावं, कुणाला पाठवावं, कुणाला पाठवावं, कुणाला पाठवावं. कंस मनामध्ये विचार करतो कोण जाणार. आणि मग कंसानं मनात विचार करत असताना कंसाच्या लक्षात आलं की आपल्या मथुरेमध्ये भगवंताचा भक्त आहे, त्या भक्ताचं नाव महाराज, आणि त्यांना पाठवावं, त्यांचं नाव अक्रूरजी महाराज. कंसानं तात्काळ अक्रूरजी महाराजांना निरोप पाठवला आणि तात्काळ कंसाकडचा निरोप आला म्हणून अक्रूरजी महाराज भोजराज कंसाच्या दरबारामध्ये आलेले आहेत. आणि मग महाराज अक्रूरजी महाराजांनी कंसाला विचारलं, का एवढा अर्जंट तुम्हाला बोलवणं पाठवलं, काही माझ्याकडून अपराध घडला का, माझ्याकडून काही चूक घडली का? आणि मग कंस बोलू लागला, काका तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची चूक घडली नाही. अहो तुम्हाला आठवण आली म्हणून बोलवलं. आणि मग कंसानं आपल्या जवळ अक्रूरजी महाराजांना बसायला घेतलं जवळ जवळ. पहा, कपटानं काम करून घेणारी माणसं किती गोड बोलतात, गोड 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 गोड. अक्रूरजी महाराजांना जवळ बसवलं आसनाच्या आणि भोजराज कंसानं अक्रूरजी महाराजांच्या मांडीवर आपला हात ठेवला. काका, आज मी तुमच्यावर असं एक काम सोपवणार आहे आणि ते काम फक्त आणि फक्त या मथुरेमध्ये तुम्ही एकटेच करू शकता, दुसरं कोणी करू शकत नाही.
अक्रूरजी महाराज मनात विचार करू लागले की नेमकं मी काय काम करण्यासारखं यांचं काम असेल आणि ते काम कोणतं असेल. आणि मग कंस बोलू लागला, काका तुम्हाला माहिती आहे माझी बहीण आणि मेहुणा कारागृहामध्ये मी टाकलेले आहेत, त्यांची 6 लेकरं मी मारून टाकलेली आहेत, 7वं लेकरू कुठं गेलं माहिती नाहीये, पण 8वा गर्भ हा वसुदेव देवकीनं नंदबाबाच्या राजवाड्यामध्ये ठेवला, तो कृष्ण आणि बलराम हे माझ्या बहिणीची मुलं आहेत हे मला नारदांनी सांगितलं आणि मला त्या दोघांना इथं आणून मारायचं आहे आणि हे काम मी तुमच्यावर जबाबदारी सोपवतो, तुम्ही इथून जावं आणि कृष्ण बलरामाला मथुरेत घेऊन यावं. आता कशाला देवाला आणायचं होतं? भेटायला, मारायला. पण खरं सांगितलं, लबड नाही बोलला. काका पुन्हा तुम्ही असं म्हणताल की मला धोका दिला, पण मी इथं आणून त्याला मारणार आहे. अक्रूरजी महाराजांनी मनातल्या मनात भगवंताचं स्मरण केलं आणि अक्रूरजी महाराज मनातल्या मनात विचार करू लागले, विधीनं ज्याच्या हातून ज्याचा मृत्यू आहे ते कोणीच टाळू शकत नाही. कंसा, जर कृष्णाचा मृत्यू तुझ्या हातून असेल तर कृष्ण मरेल आणि कृष्णाच्या हातून जर तुझा मृत्यू असेल तर तू मरशील. चला या मथुरेमध्ये मीच एक भाग्यवान, जेणेकरून मला भगवंताचं दर्शन, इथं आल्यावर कोण कुणाला मारील हे विधी ठरवील. पण अक्रूरजी महाराजांना आनंद वाटला, पण पुन्हा विचारलं, महाराज तुम्ही कृष्णाला आणून इथं कसं मारणार आणि मी त्यांना आणण्यासाठी काय म्हणून जाऊ? कंस सांगू लागला, काका मी धनुष्य यागाचं आयोजन केलेलं आहे आणि या धनुष्य यागाचं निमंत्रण तुम्हाला घेऊन जायचे. आणि मग अक्रूरजी महाराज कंसाला बोलू लागले, महाराज धनुष्य यागाचं आयोजन तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे हो.
म्हणले महाराज तुम्हाला एकच बाजू माहिती असेल, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. धनुष्य यागाचं आयोजन जर केलं तर शत्रूचा घात आहे, पण कधी धनुष्य याग जर पूर्ण झाला तर, हो ना, बरोबर आहे ना, म्हणून तर धनुष्य याग केलाय. पण म्हणले त्याची दुसरी बाजू, जर धनुष्य यागामध्ये काही विघ्न आलं तर यजमानाचा मृत्यू ठरलेला आहे. चांगलं करताना दोन्ही बाजूचा विचार करावा आणि वाईट करताना दोन्ही बाजूचा विचार करावा. चांगला करता करता एखाद्या वेळेस त्याची दुसरी बाजू जर माहिती नसेल तर, महाराज तुम्हाला माहिती आहे का? हे म्हणले मला माहिती आहे. शत्रूचा निपात, म्हणजे शत्रूचा निपात होईल ही एक बाजू झाली, पण यज्ञ जर मध्ये बंद पडला तर यजमानाचा मृत्यू 100%. त्याने मला धनुष्य सांभाळायचं आहे ना, फक्त धनुष्याला काही होऊ द्यायचंय, हो म्हणले एवढंच करा. आणि मग धनुष्याचं सुंदर आयोजन केलं, सुंदर पत्रिका छापल्या आणि मग या पत्रिकेचं आमंत्रण निमंत्रण देण्यासाठी अक्रूरजी महाराजांची नेमणूक कंसानं केलेली आहे.